कधी महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला जातात, कधी महाराष्ट्रातली गुंतवणूक गुजरातला जाते, कधी मोठे प्रकल्प गुजरातला जातात तर कधी मोठी कार्यालयं गुजरातला पळवल्याचा आरोप होतो. पण आता दहा बिबटे गुजरातला पाठवले जाणार आहेत. यावेळी मात्र कोणतीही टीका होत नाहीये. दहा बिबटे गुजरातला पाठवण्याची वेळ नक्की का आली, पाहूयात हा एक्सक्लुझिव्ह रिपोर्ट थेट माणिकडोहच्या बिबट्या निवारा केंद्रातून.
जुन्नर छत्रपती शिवरायांची जन्मभूमी या तालुक्याची ओळख. पण या तालुक्याला आणखी एक ओळख आहे, ती म्हणजे बिबट्यांचा तालुका. बिबट्यांच्या दहशतीनं जुन्नरकर किती धास्तावले आहेत हे आम्ही आज तुम्हाला दाखवतोय.
चार तालुक्यामध्ये मिळून साडेचारशे बिबटे आहेत. दोनशे पंधरा स्क्वेअर मीटरच्या भूभागात एक अशा हिशोबानं तो बिबट्या आहे. आणि मग साहजिक आहे की त्याचं जे काही भक्ष्य होतं जंगलातलं, पर तो मूळचा शाय प्राणी आहे. मी वन विभागाशी बोललो, त्याला काही फारसं माणसावरती हल्ला करावा वगैरे अशी त्याची भावना नसते. पण तो, त्याचं भक्ष्य संपलं आणि मग तो गावात आला, गावात शहरात आला आणि शहरात आल्यामुळं गावात आल्यामुळं गावकऱ्यांची मोठी अडचण झाली. आता बघा ह्या आजीमाईनं काय केलंय, तर सगळं घरच असं बंदिस्त करून टाकलं. हा, सगळ्या घराला चारही बाजूनी त्यांनी बंदिस्त करून टाकलेलं. माय उघड जरा दरवाजा आता.
आम्हाला लोक म्हणत होते तुम्ही पाठीमागून करायचे, पण म्हणलं एवढे पैसे नाही आमच्याकडे, एवढे करू.
हा
पोरं खेळायचे ना बारकाला याकी, आता हिच्या पेक्षा बारीक याकी अजून.
हा हा.
हा ना, काय सुने तू सांग मला.
आणि हे काय झालं बिबट्यानं काय केलं? बिबट्या काय घरी येऊन गाणं म्हणतो का काय माय?
गाणं काय म्हणतो घरी येऊन, पण बिबट्याने तिकडं ते मूल खाल्लं ना, ते बेलापूरचं होतं फापाळ्यांचं, ते मूल खाल्ल्यामुळं मग इथं लईच वातावरण वाढ, म्हणून आम्ही हे गेट बनवून घेतलं लगेच.
हं. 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 सगळ्या बाजूनं खर्च किती केला माय?
सगळे आमच्या आईपती एवढंच बनवलं.
ये तू तिकडं. खर्च किती केला?
लाखभर रुपये झाला एवढ्याला तर.
एक लाख. कुठे बघितलास तू?
घरा माग फाय ओ क्लॉकला.
दोन होते एका मागे एक, त्यांनी पाहिलं
क्लॉकला तू?
हा हा आणि तेव्हा गेट पण नव्हतं.
हा, अरे बापरे, तू बघितलास का?
हो.
दोन होते एका
केवढा होता?
मोठं होतं बरंच.
होय ना? कुरकत होता का? गुर्र असं करत होता का?
ती बारीतून बघत होती.
कसं थांबा, कसं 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 करत होता आवाज? अरे बापरे,
कूल असं. आणि शेपटी पण एवढी लांब होती.
अरे बापरे. मी काय टॉयलेट बाथरूम घरात घेतलं
हो, टॉयलेट बाथरूम आतमध्ये घेतलं, कारण इथे वाघाची भीती असते, बिबट्याची भीती असते, त्याच्यामुळं नाईटला बाहेर पडायला खूप अवघड आहे आणि म्हणून टॉयलेट बाथरूम आतमध्ये घेतलं.
बिबट्याची? हम्म. आणि हा खर्च किती आला कंपाऊंड वॉलचा?
खर्च जवळजवळ एक लाखापर्यंत खर्च केला.
आणि कित कोणत्या वर्षी केला हा खर्च?
आता दोन महिने झाले.
आता केलं हे मूल
असं काय दोन महिन्यात झालं?
आणि इथे आपले अ, शेत आहे, त्या शेताच्या बाजूला एक अ, आठ वर्षाचा मुलगा, त्याला बिबट्याने पकडलं आणि जागीच ठार केलं.
याच्या महिन्यात केलं.
बाप.
आणि आमच्या घरामध्ये छोटी मुलं आहेत, मुलं काही म्हटलं ते नाईटला बाहेर येतात आणि ती भीती असते दिवसासुद्धा, आणि ते सकाळी आठ वाजता झालेले. तर इथे आजूबाजूला ऊस वगैरे असतो, त्याला हा ह्या ऊससुद्धा खूप मोठा होता आणि त्याच्यासाठी मग आम्ही लहान मुले म्हणून ते कंपाऊंड करून घेतलं.
हम्म.
परिस्थिती इतकी बिकट आहे की घराबाहेर पडणंही मुश्किल झालंय. त्यामुळे माणसं पिंजऱ्यात आणि बिबट्या बाहेर अशी अवस्था आहे.
पण मग शेतात तुम्ही एकटे जाता का?
नाही ना जाते एकटी.
होय ना?
हो, कोणाला तर जोडीदार नाही मी. त्या यांच्या पोरींचा आजोबा असते, नाही तर मग मुलगा असतो, नाही तर मग सुनबाई आणि आम्ही दोघी.
हम्म.
ती एकटं जात नाही संध्याकाळी, आम्हाला दिवस माळाला का आम्ही इकडे निघतीच नाही.
आपल्या घराच्या पलीकडे?
हा, पलीकडे सुद्धा नाही निघते आम्ही, अजिबात नाही जाते.
बर.
मग इथंच एवढ्यातच राहायचं म्हणून ते पोरं खेळायसाठी म्हणलं.
पण आता यावर उपाय काय? माणसं आणि बिबट्यांमधले संघर्षाचे क्षण कमी होण्याचं नाव घेत नाहीयेत आणि बिबट्यांची संख्या नियंत्रित करण्याचे कोणतेही उपाय नाहीयेत. अशा वेळी मदतीला येतं हे बिबट्यांचं घर. माणिकडोहच्या धरणाशेजारी असलेलं हे बिबट्या निवारा केंद्र.
तसं मी सोलापूरमध्ये तीन चार हिंस्र असे थोडे बिबटे बघितले होते, पण हा सिम्बा युनिकच आहे. हा जो आहे तो हा बऱ्यापैकी माणसाळलेला आहे असं म्हणतात. क्लासी. सो प्रदीप चव्हाण आहेत. चव्हाण साहेब, हे अंगावरचे जे ठिपके ठिपके असतात त्याचं काही त्याच्यापाशीच ना, त्याच्या जवळच तुम्ही घ्या. हा असा एवढा अस्वस्थ काय आपल्याला बघून?
नाही, अस्वस्थ नाही. तो कसं आहे, लहानपणापासून तो इथं असं आणलेला आहे. म्हणजे काय झालं, अ, संगमनेर ह्या भागात अ, लहानपणी अ, एक दोन अडीच महिन्यात असताना हा भेटला होता अ, आणि आईपासून दुरावलेला होता.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्यावेळेस आपण याचं बघितलं, रियुनियनचं त्याचं अटेम्प्ट घेतले, एक अ, पाच सहा अटेम्प्ट.
हम्म. रियुनियन म्हणजे त्याच्या आई बरोबर.
रियुनियन म्हणजे आईसोबत परत याचं रियुनियन प्रयत्न केलं. अ, एक पाच सहा अटेम्प्ट घेतल्यानंतर पण तो काही रियुनियन झालं नाही. मग याला काय करायचं पुढं, म्हणून मग याला इकडे शिफ्ट केलं माणिकडोहमध्ये. आणि एक अडीच तीन महिन्यापासून लहानपणापासून याला सांभाळलेलं आहे. आता सध्या याचं वय तीन वर्षाचं आहे.
वा,
त्यामुळे आपण कधी पण माणसं वगैरे आले, अं, आपले जे ॲनिमल किपर वगैरे असतात, मग त्यांना बघून तो असा अं, अस्वस्थ होतो किंवा असा अं, जसे थोडा लाडात येतो, ज- जसे लाडात झालेला येतो, अस्वस्थ नाही होतो तसा.
अस्वस्थ होतो थोडं. अच्छा, लाडातच आलेला आहे तो. अरे वा सिम्बा. अच्छा, नियमानुसार त्याला टच करणं किंवा हे अलाउड नाहीये.
नाही, त्याला अलाउड.
सिम्बाप्रमाणेच इथे जिया, जया, गणेश, विठ्ठल असे तब्बल चाळीस बिबटे आहेत. पण आता हे निवारा केंद्र या बिबट्यांसाठी अपुरं पडतंय आणि त्यामुळेच यातले दहा बिबटे आता गुजरातला रवाना होणार आहेत.
आता दहा बिबटे गुजरातला जात आहेत. साधारण अ, जामनगर झू जो आहे गुजरातमध्ये अंबानींचा, तर तिकडं अ, पाठवायला दहा बिबटे पाठवायला सेंट्रल झू ऑथॉरिटीने मान्यता दिलेली आहे.
आणि हे आपलंच इनिशिएटिव्ह होतं.
हां, आपलंच इनिशिएटिव्ह आहे, कारण आपल्याला बिबटे याच अ, अधिवासात न सोडता, कारण इथं मुळात जास्त संख्या झालेली आहे, म्हणून काही आपल्याला दुसरीकडे सोडता येईल का या दृष्टीनं आपण विचार केला आणि त्याला मान्यता मिळाली. आता उद्या जातील ते.
उद्या ती सगळी टीम तिकडे आहे.
हा, उद्या आता ती टीम पोचते जामनगरची आणि उद्या ते जातील तिकडे.
राईट. पण मग त्यांना काही टर्म्स कंडिशन्स ज्या
त्यांना ज्या सेंट्रल झू ऑथॉरिटीने ज्या कंडिशन्स घालून दिलेल्या आहेत.
काय असतात त्या कंडिशन?
त्या झूमध्ये कोणताही झू जो आहे त्याचं एन्क्लोजर साधारण एक अडीचशे स्क्वेअर मीटर प्रत्येक ॲनिमलला असायला पाहिजे एन्क्लोजर मिनिमम.
असायला पाहिजे. हं, हं.
तर त्या त्या पद्धतीनं बाकी मग रेग्युलर तीन महिन्यांना डिवर्मिंग करणं वगैरे बाकीचे जे काही कंडिशन्स असतात तर त्या सगळ्या कंडिशन पूर्ण देशभरातल्या झूसाठी असतात, त्याच यांना पण असणार आहेत.
हं. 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 तर हे खरं आहे का की माणसानं बिबट्याकडे आक्रमण केलं म्हणून सगळा कॉन्फ्लिक्ट तयार झालाय?
आता निश्चित असं म्हणावंच लागेल, कारण
हं. आज मिळाले. एनिवेज, ते आत्ता जे गुजरातला जाणार आहेत ते कुठले बिबटे आहेत?
ते बिबटे आता मागच्या तीन चार महिन्यामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये कन्फ्लिक्ट झाला, ज्याच्यामध्ये पाच दिवसामध्ये तीन हल्ले झाले, त्याच्यामध्ये एक गंभीर जखमी झाली महिला आणि दोन दुर्दैवी मृत्यू झाले.
हं. हं. हं.
तर अशा त्या भागामध्ये जो हॉटस्पॉट होता आमच्या दृष्टीने, तिथे जिथं जास्त कन्फ्लिक्ट होता, तर तिथं बिबटे पकडले आम्ही.
हं. हं. हं.
एक दहा बिबटे पकडले एक आठ दिवसामध्ये.
हं.
चाळीस पिंजरे लावले होते आम्ही त्या ठिकाणी.
दहा दिवसात आठ पकडले.
आठ दिवसामध्ये दहा बिबटे, तर ते बिबटे आता गुजरातला पाठवले जातात.
दहा पकडले. ओके. हं.
बिबट्यांची देखभाल करणं हे तसं जिकिरीचं काम. त्यांच्या खाण्यापिण्यापासून त्यांच्या आरोग्यापर्यंत सगळं काही चॅलेंजिंगच.
आपण त्याला संध्याकाळी एक साडेपाच सहा त्याचा खायचा टायमिंग असतो, त्यामध्ये आपण त्याला एक त्याच्या वजनानुसार अडीच ते तीन किलो त्याला आपण चिकन चिकन देतो, मांसाहारी देतो.
हं. मांस, चिकन देतो. एकाच वेळेला असतं दिवसभर?
दिवसभरातून एकदा असतो आणि आठवड्यातून त्याला आपण दोन वेळेस त्याला आपण फास्टिंग ठेवतो, उपवास ठेवतो.
ओके, ते कशासाठी?
त्यासाठी आता त्यांचं जास्त फिरणं होत नाही ना. तसं पाहिलं तर हे वाईल्डमध्ये यांचं टेरिटरीमध्ये फिरणं भरपूर असतं. आता इथं अडीचशे किलोमीटरमध्ये किती फिरणं, तर त्यासाठी आपण त्यांचं ते तब्येत मेंटेन राहण्याकरता तेवढं त्यांना द्यावं लागतं.
आणि डिवॉर्मिंगची प्रोसेस जी असते ती?
त्याला एक आपण तीन महिन्यातून डिवर्मिंग वगैरे करतो. आपल्याकडे इथं दोन एक्सपर्ट डॉक्टर आहेत वाईल्ड लाईफ एस कडनं, त्यांचं चेकिंग पण असतं.
राईट.
त्यांचं तीन महिन्यातून एक्सक्रेटा वगैरे ते पण चेक केलं जातं, त्याचं ॲनालिसिस केलं जातं आणि त्याच्यानुसार त्याला डिवर्मिंग बाकीचे औषध वगैरे दिले जातात.
बिबट्यांचं रेस्क्यू करणं इतकंच या केंद्राचं काम नाहीये, तर बिबट्या आणि मानवातला संघर्ष कमी करणं हा या केंद्राचा मुख्य उद्देश आहे.
जुन्नरचाच विचार केला तर जुन्नरमध्ये असं झालंय की मागच्या तीस चाळीस वर्षामध्ये धरणं होत गेली इकडं, साधारण पाच धरणं झालेली आहेत.
हं. हं. या बाजूला. हं.
आणि ज धरणं जी झालेली आहेत तो मुख्यतः तो भाग जंगलाचा होता आणि तिकडचा वन्यजीवांचा आणि त्यासोबत बिबट्याचा पण अधिवास कमी झाला, नष्ट झाला.
हं. हं. हं.
त्यामुळं बिबटे खालच्या भागामध्ये आले, जिकडं इरिगेटेड शेती, विशेष करून ऊस आणि त्या त्याचबरोबर फळपिकं, तर त्यांना चांगला अधिवास मिळाला, लपायला ऊस मिळतोय, तिथं पाणी मिळतं आणि खाद्य पण असतं.
हं. हं. हं.
त्यामुळं बिबट्यांची संख्या वाढत गेली.
हं.
आणि आपल्या भागात असं झालंय की लोक शेतात राहतात जास्त आणि आजूबाजूला सगळे बिबटे असतात, त्यामुळं जाता येता कन्फ्लिक्ट होत राहतो.
हं. राईट. बिबट्या हा प्राणी कसा आहे?
बिबट्या हा शाय आहे ॲनिमल ॲक्च्युली.
जन्मजातच तो, म्हणजे मूळ स्वभावातच तो शाय आहे.
हा, मूळ स्वभावातच शाय आहे.
हम्म.
माणसाला टाळण्याचा प्रयत्न करतो, शक्यतो माणसाच्या समोर न जाणे हाच त्याचा गुण आहे, नैसर्गिक गुण.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु जेव्हा त्याला असं वाटतं की आपल्याला काहीतरी धोका आहे, तर मग तेव्हा तो आक्रमण करतो.
धोका.
खरं तर माणसंही बिबट्याच्या घरात शिरली आणि सगळी इकोसिस्टीमच बिघडली. पण आता ना माणसांना हटवणं शक्य आहे आणि ना बिबट्यांना. त्यामुळे माणूस आणि वन्य प्राणी यांचं सहजीवन हाच त्यावरचा उत्तम उपाय आहे. Rahul Kulkarni, N D T V Marathi, Junnar.